लटक मटक लटक मटक.
हो, इथे मोटर आम्ही लावून गेलो होतो तेव्हा पाणी नव्हतं. आता पा मोटर पूर्ण पाण्यात केलेले आहेत आणि तिथं जा तिथं जाणं आम्ही चालत गेलो होतो, पण आता तिथे पाण्यात
तर मित्रांनो, जास्त पाणी वाढलेलं आहे, तर थोडंसं भीती वाटते आपल्याला, कारण की वाढ जसं पाण्यामध्ये
जायला लागतं. अय अय
आल्या कॅनलमध्ये तर
टंबाक टपाक
मस्ती नका करू दादा.
येत नाही तुमचे आजीदादा
डंबडंग डबडंग डंब.
हो, आमचे आजी दादा आहे.
त्यांचे आजे.
चला मित्र, मेसेज दोन मिनटं नका, मी एक पाच मिनटं त्यांना तिथे जाऊन थोडंसं त्यांना हातभार लावतो. हां,
काका, इकडे लाव मोबाईल, इकडे या. इकडे या मोबाईल घेऊन साहेबशी.
तुम्ही नको म्हणाला म्हणून नाही आलो.
पुढे
काका, एक मिनिट मीट करा.
बघा मित्र, स्वागत आहे तुमचे ओमकार क्रिएशन दादा, स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये.
मस्त आहे ना मित्रांनो वातावरण.
आत्ता आम्ही इकडे बारामतीला आलेलो आहेत आणि इथं कॅनल आहे. कॅनलचं पुण्याला भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळं खडकवाला खडकवासला धरणातनं पाणी सोडलेलं आहे आणि ते पाणी इंदा इंदापूरला जाते.
पडूच नाही कुणाला प्रेम दादा, कुणाला म्हणताय पडताय? तुमचे आजी दादा आंघोळ करतायत पाण्यात. काका दा
काका हळू, काका हळू, पोरगा सटकला, पोरगा सटकला. हो मित्र,
काकाची सटकली वाटी.
दुसऱ्यांच्या लाईव्ह ला नाही गेलो. चल झुटा प्रेम दादा.
हो मित्र, हो चला दोन मिनटं आपण मोबाईल हँग ठेवतो.
ए, काय करू बाबू सांगा.
लाईव्ह बंद करू का?
थांबा की, येतोय की एक मिनिट, चालू राहू द्या,
ए, लाईव्ह चालू राहू दे, बंद करू सांगा.
चालू राहू द्या दोन मिनिटं.
हो मित्र, आता पाण्यात उतरायचं आहे आम्हाला. ते पाईप आहे तो जड आहे, तो
मी वायर काढतोय बाबा,
बघा बघा, मी
तिघांनी ओढायचा आहे. आमच्या शिल्पाताई पण आहेत.
चला, मी इथंच बसते आता.
मी वायर काढतोय.
Okay boss.
मित्र, आपण आत्ता आलेलो आहोत ता- तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि अ, मळद मळदगाव ते स सरसफूल गाव आहे.
देवा तुझ्या काळजाला कुठे नेऊ सांग,
त्यामध्ये आमचं हद्दीवर गाव आहे आणि तिथनं एक कॅनल जातो पाण्याचा, पुण्यावरून आलेला, तो इंदापूरला जातो आणि त्याचं आउटलेट थोडंसं पाणी इकडे तळ्यामध्ये जातं आणि त्या तळ्यामध्ये अ, बरेचसे शेतकरी मोटर लावून अ, हे बघितलं असेल तुम्ही, हे सगळे वायर आहेत, हे
कळनाच काही मला, कुठं जाऊ पाण्यात. देवा तरी सांगना, मी पोहतो पाण्यात.
बंद कर आता, लाईव्ह बंद कर आता.
सगळं पाईप आहेत.
का बरं प्रेम दादा? मस्त हिरवागार आहे, तुम्ही पण एन्जॉय करा ना पाणी बघून. तुम्ही घरात बसला असाल बघा.
अ, स्वागत आहे मित्र हो Marathi one man show चॅनलमध्ये आणि चॅनलवर नवीन असेल नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिजिट करा. बघा च- काकांचा चेहरा किती थकलेला. काल भरपूर आपण एक्झर्शन झालं, काल व्हिडिओज पण काढले, आठ दहा व्हिडिओ आपण काढले आणि अपलोड केलेले आहेत. नक्की बघा मित्र. Marathi one man show आणि आजी डॉट शिल्पा ब्लॉग्स आहे आमचे.
बाबू, तुम्ही आंघोळ करायला आलाय? पाणी वाटत होतं तुम्हाला. तूच तर बोलतोय अहो दादा, म्हणजे जेव्हा मला म्हणजे दादा आजी दादा बोलवलं ना, मी वायर काढायचे ना, बोलवलं तर मी वायर काढायला येणार आहे.
अ, चला मित्र, दोन मिनटं आपण लाईव्ह म्यूट ठेवूया. अ, तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या. बघा मस्त की हिरवगार शेत आहे. आता आपण परत लाईव्ह पुढं चालू ठेवणार आहे, पण आता ही मोटार सगळी वायर काढत आहेत अजय दादा, कारण की पाणी वाढत चाललेलं आहे.
लाईट करावं लागेल ना. कोण वाचणार? जर तुम्ही मॅसेज केलं तर
त्यामुळं आपल्या मोटारे आहेत त्या सगळ्या खाली गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या मोटर पाण्यातनं वर काढून अ, त्याचं कनेक्शन काढायचं, कारण की आता तीन चार महिने अ, शेताला जसं जेवढं पाणी अ, नैसर्गिक पाणी मिळतं, पाऊस येतो, त्यामुळं मोटरचं काय आता आवश्यकता नाही आहे.
जा ना बाबा मग. तुम्ही
त्यामुळं प्रत्येक शेतकरी आपल्या अ, तळ्यामध्ये जे मोटर लावली असते ते मोटर काढून घरी घेऊन जातात आणि जेव्हा पाण्याची अ, कमतरता अ, अ, भासते तेव्हा ते सगळेजण परत इथं आणून मोटर लावतात आणि आपल्या शेतामधनं अ, मोटरद्वारे अ, पाणी आपल्या शेतामध्ये पोचवत असतात.
म्हणजे
मित्र, हे जस्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे शेतकरी असेल तर त्यांना माहिती असेल.